नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 24 फेब्रुवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 750 रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2500 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1750 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 800 रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1500 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर 2000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3500 रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2800 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1900 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.